मित्रांनो, पेडगावचं आदत मैदान भरते, मोठं मैदान म्हणून ह्याला मानलं जाते. तर प्रमुख बैलांचे पैरे बघूया चला. मल्हार बरोबर पैरा बकासूरचा होता ना? मल्हार कुठला आहे?
सासवड.
होय, बर. कोण कोण आलाय आज? मोहिल शेठ दिसना ते खाली आहेत ना?
आहेत ना, सगळे आले ते खाली.
चालेल चालेल, ऑल the best. मित्रांनो, पेडगावचं जे ओपन मैदान त्याचा मानकरी लखन बरोबर कोण आहे?
सुनील मोरे यांचा बैल.
सुनील मोरे यांचा महबूब.
महबूब.
ठीक आहे. कोणाबरोबर पायरा आहे? हा, कुठं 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 गुलाला राहिले?
कोरेगावला राहिले, बरडला राहिले या.
हां, ठीक आहे, चालेल तर ऑल the best. मित्रांनो, सर्जा, सर्जाचा पायरा नाना कोणावर आहे?
भोंगा.
भुंगा कुठला?
कोणेगावचा.
कोणेगावचा भुंगा.
कोणेगाव कराड भागातला.
हां, त्या भागातला. बरं. फोर बाय फोर ह्याचा पायरा कोणावर आहे?
आपल्या पिस्टन बरोबर आहे, कन्नरखेडच्या.
कन चालेल चालेल, ऑल the best.
हां.
चांगलं वासरू आहे. नाव सांगा वासराचं.
निशान.
निशान. कोणावर आहे निशान?
साहेब बरोबर.
कुणाचा? मांडव्याचा साहेब आहे.
मांडव्याचा साहेब आहे.
कुठला, कुठून आलाय?
इंदापूरवरून.
इंदापूर. वा वा. राम रामकृष्ण आहे मालक.
गेल्या वर्षी जपान संघ.
मित्रांनो, शास्त्री, शास्त्री कोणावर आहे?
वादळ संघ.
बर, वादळ. मित्रांनो, अं, खूप मैदानात मानकरी झालेला मानघरचं वादळ. मित्रांनो, बाजी एक हजार एक अं, जो ग्रुप आहे त्यांचा बाजी. बाजी बरोबर पायरा कुठला आहे?
करंजेपूलचा बाजी आपला मोनीश शेठ म्हात्रे यांचा.
बाजी आणि बाजी.
हां,
तर ऑल the best. कशी आहे मथुरची तब्येत आता?
आहे व्यवस्थित आता.
आहे ना?
आहे.
चालेल, तर ऑल the best.
हो हो.
मित्रांनो, अजून एक अं, नामांकित बैल बाईजा. बाईजा कोणावर आहे?
राणासोबत आहे.
कुठला राणा?
मावळातला आहे.
मावळमधला राणा. ठीक आहे, ऑल the best. मित्रांनो, बरडच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी, काय नाव आहे?
बैजा.
बाईजा आणि
फोर बाय फोर गजा आहे आज.
गजा आणि बैजा.
बैजा. हां.
शंभू, कळंबीचा शंभू. आणि न- पायरा कुठला? नाशिक, अं, माऊली एरंडगावचा. मित्रांनो, रामभाऊ जोशी यांचा बादल आणि पायरा कोणावर आहे?
शिवाजीनगरचा शूटर.
शिवाजीनगरचा शूटर. ठीक आहे, ऑल the best. मित्रांनो, अं, अजून एक बैल, कुठला बैल आहे हा?
सर्जा मुळशीचा.
मुळशीचा सर्जा.
हा.
बरं, अं, मालकांचे नाव सांगा.
राजा मारणे, देवा बावरा ग्रुप मुळशी आणि वैभव साळुंके नियोजन आपल्या इथे करते.
हां हां हां, ठीक आहे.
हां.
अं, पायरा याचा कोणाबरोबर?
महबूब आहे आपला संदीप माळींचा.
ठीक आहे, ऑल the best.
हां.
मित्रांनो, पिस्टन बावीस अकरा पायरा कोणावर आहे?
आज रावण बरा आहे गुरसाळचा.
गुरसाळचा रावण.
रावण.
चला, ऑल the best. मित्रांनो, शिवाय च- जे पेडगावात मैदान झालेलं तिथं एक नंबर घेतले ना, कोणाबरोबर होतं त्यावेळेस?
त्यावेळेस वडूजचा महाकाल.
आणि आज कोणावर आहे?
आज चिखलीचा तेजा.
चिखलीचा तेजा. चांगला पायरा आहे. कु कुठला आहे नक्की वासरू?
वासरू मुळशी पिरंगुट.
पिरंगुट. चला, ऑल the best.
धन्यवाद.
कुठला आहे वासरू?
शिवाजी पाटील पडले गाव.
पडले गाव. पायरा?
पायरा तो शंकर आहे.
कुठला शंकर?
मांडव्याचा.
मांडव्यात शंकर. ठीक आहे, ऑल the best. कुठलं वासरू आहे?
शिरंब्यातला.
काय नाव?
मेहरबान.
मेहरबान. कोणावर आहेत?
आतिश पाटील चिंचपाडा यांचा सुंदर.
आ- सुंदर. अं, ह्याचे मालक म्हणजे महबूबचे मालक म्हणू आपण.
हो, कानाशेट पाटील.
कानाशेठ पाटील त्यांच्या दावणीत वासरू. ठीक आहे, ऑल the best. Arjun कोणावर आहे?
अर्जुन आज कॉकटेल बरोबर.
कॉकटेल बरोबर आहे. शेजारीच बांधलाय ना?
शेजारी.
नाही प्याच. धन्यवाद. हो, आज सांगा. कॉकटेल तर अं, अर्जुन बरोबर आहे. चांगला पायरा गेला. बरं, चला, ऑल the best तुम्हाला. सिकंदर सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. सांगा, कुठला पायरा आहे?
सिकंदर आज चाळीसगावचा पायरा आहे.
होय.
वासरू.
रायफलला काय आणत नाही?
रायफल आरामावर ठेवलाय आता.
आरामावर ठेवलाय.
आरामावर.
ठीक आहे, ऑल the best. मित्रांनो, लेट आलो आणि काय काय बैल येत असतात. आता आदल्या दिवशी गट पाडल्यामुळं त्यांच्या ज्यांच्या सोयीने येतात. तर अ, ही काय काय बैल आली होती त्यांची आपण घेतले. तर अ, मला सांगा, आज अ, कुणाचा नंबर अपेक्षित आहे आणि आपण घेणारच आहोत. काय काय वासरं जर इथं उमटली चांगली तर आपण या अ, चॅनलच्या माध्यमातून दाखवणारच. धन्यवाद.